पिवरडोल येथे पिवराई देवी जवळ गावसात एकशे दहा वर्ष पुरातन मंदिर, नवसाला पावणारी देवी, लाखो लोक श्रद्धा भक्तीने दर्शनासाठी येतात. पाटणबोरी येथील चार किलोमीटर अंतरावर असलेल्या झरी जामनी तालुक्यातील पिवरडोल येथील पिवराई देवीचे एकशे दहा वर्ष पुरातन मंदिर असून या ठिकाणी पौष अमावस्यापासून पूजा व दर्शनाला सुरुवात
भाऊ, नमस्कार.
मी संदिप सूरपाम, यवतमाळ एक्सप्रेस न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो.
होते.
हा.
आणि हे पिवराई माताची जत्रा किती वर्षापासून सुरू आहे?
अ, पिवराई माताची जत्रा जवळपास अ, शंभर एकशे दहा वर्षापासून सुरू आहे.
हां,
अ, म, पौष महिन्यात इथे भाविक महिनाभर यात्रेसाठी येते आणि आपल्या म, अम, मनातून देवीला काही मागते, त्याचे न नवस पूर्ण होते, म्हणून इथं वर्षभर पण येते. पौष महिन्यात अ, जास्तीत जास्त लोक येते.
बस पूस महिन्यात जत्रा भरते म्हणायचं.
हां, पौष महिन्यात जत्रा भरते.
आणि इथं संख्या किती राहते पूस महिन्यात?
अ, जवळपास आता एका दिवशी सगळे येत नाही, पण महिन्याभरात म संख्या दोन तीन लाख लोक येऊन दर्शन घेऊन जातात देवीचे.
नवसाला पावणारी देवी असून या ठिकाणी भाव असलेल्या व नवस केलेल्या लोकांची नवस फेडण्यासाठी कोंबडे, बकरे, साधे जेवण सुद्धा देऊन पूजा अर्चा करतात. अमावस्या ते अमावस्या एक महिना या ठिकाणी अतोनात गर्दी असते. लाखो लोक भक्ती भावनेने व श्रद्धेने दर्शनासाठी येतात. हे मंदिर पुरातन असून मातीचे होते. गेले वीस वर्षपूर्वी या मंदिराची उभारणी गावकरी व बाजूच्या गावातील श्रद्धाळू लोकांच्या सहकार्याने मंदिराचे बांधकाम करून देवीची मंदिर उभारण्यात आले. मंदिराची समिती अध्यक्ष राजू चौधरी, सचिव गुरुदेव गुरनुले, सदस्य अंकुश ठाकरे, अर्जुन गुरनुले, रामभाऊ गुरनुले, दुर्यभान गुरनुले, गजानन गुरनुले, शरद भेंडाळे, रामचंद्र गुरनुले, मारुती वाडगुळे, खुशाल गुरनुले अशी कमिटी असून दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला गावसात करून गावातील लोक गावसात पूजन करून यात्रेची समाप्ती केली. आदिम न्यूज तालुका प्रतिनिधी संदिप सूरपाम यांनी उपस्थिती उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.